खच मैदान भरलंय. आज मुंगी शहराला मैदान आहे. सातशे रुपये मध्ये रोहित साळुंके बामणी आणि विरुद्ध संकेत काटे कोळा, कोळा विरुद्ध डीवायएसपी साळुंके यांचा एक पट्टा आहे बामणीचा आणि एक कोळ्याचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागते. डीवायएसपी सुनील साळुंके सध्या जतला कार्यरत आहेत. सुनील साळुंके डीवायएसपी म्हणून त्यांचा पट्टा आहे. तिने बामणीला फार मोठी तालीम चालवली आहे. मॅट आहे आणि मातीची आहे. अत्यंत सुंदर कुस्ती आणि पटाला लागला. हो, दुहेरी पाट काढतोय परत पिल्ली तोडून. शाबाश. हो हो, घर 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 बरे बरे. हो, अति सुंदर सुंदर कुस्ती, सुंदर मैदान.
प्रगत पुकळे वाक्षेवाडीचा पैलवान आहे वर्सेस अल्ताफ पटेल कोळा. या दोघांनी किस्सा घालायचा आणि मैदानात यायचा आहे.
आणि कुस्त्या बघा तर भरपुरी गावाला काय कुस्त्या आहे हो.
पटकन
वायदंडे सर घ्या कुस्त्यात, कुस्ती घ्या की.
एक हजारच्या कुस्त्या पैलवानांनी यायचंय समोर.
वायदंडे सर, भीमराव यमकर सर कुस्त्यात घ्या. अहो काय झालं पैलवानाला? हात चला की पैलवान, एक हजार रुपयाचे पैलवान चला. एक हजार रुपये इनामाचे पैलवान कपडे काढा. अहो कपडे काढू का फाडू झालं पाहिजे.
एक हजारच्या कुस्त्या पैलवान सांगलीचे पैलवान बेनापूर कोळा शेटपळीचे पैलवान काय झालंय नाव सांगतो, संकेत गायकवाड शेटफळे, अमर इंगळे भोसले सांगली,
हे पहा, त्या पैलवानांचे जे
सचिन हातवरकर आणि करण जानकर भोसले सांगली तालीम. आणि चला
यश यश देवकाते आटपाडी बोडरे वस्ताचा पट्टा आहे. बोडरे वस्ताद यश यश कुठं आहे?
समोरची कुस्ती बघा. या कुस्तीला म्हणून तानाजी सर आहेत. काय
चला पाचशे सातशे हजार एकदम चालू करा, अजिबात थांबवू नका.
वस्ताद योगेश माने बघा. हा एक हजारच्या कुस्त्या चालू आहेत.
मध्ये हा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, वेळ घालवू नका.
चला तुझं कोण आहे?
हा चला आता हे बघा, हो निर्णय घेतलेला आहे, त्या वाद घालू नका, त्याच्यावर वाद घालू नका.
वैभव लोकरे आदर्श विटा, आतिश बामणी सांगोला.
झालेला आहे निर्णय तो. पाचशे सातशे हजार सम्राट ओके, फक्त त्या पाठवून आतमध्ये आतमध्ये पाठवून द्या. सम्राट ओके, तुम्ही या इथं, तिथून पाठवून द्या.
कोणी सुद्धा आठशे आठशे हजार रुपयाचे पैलवान चला.
चला इकडं, तिथं गोंधळ करू नका, तिथं गोंधळ होऊ देऊ नका. फक्त पाचशे सातशे
गडबड गोंधळ करू नका, मैदानाची शिस्त मोडू नका. अत्यंत सुंदर मैदान, चांगलं मैदान आहे गावचं.
हे पहा, ज्या पैलवानाचा जोडीदार नाही त्याने
मोडक सर, पाचशे सातशे हजार यादी आहे,
हो हो आहे,
फडाजवळ कोणी येऊ नका. जोडीचा पैलवान घेऊन त्या वस्ताद वस्तादीकडे लक्ष द्या.
तिथं वाद घालू नका. आता
अजिबात वाद घालू नका. तुम्ही
जोडीचा पैलवान आल्याशिवाय पैलवान फडात पाठवू नका.
चला पाचशे सहाशे सातशेचे पैलवान. हा एक मिनिट.
हात वर करून हे करायला लावा.
हो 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 संस्कार हातवर कर संस्कार.
हा ए, हात वर कर, हात वर कर.
आणि संकेत माने कोळा, बेलापूर विरुद्ध कोळा, पाचशे रुपये कुस्ती लागते.
ए ए ए हात वर कर, कशाच्या अडचणीत कर वरती हात.
हा पुकार रे पुकार, मुद्देला पुकार.
हो सर,
चला
एक जवळ हात वर करायचा असा.
नाव दिलं का हातवर करणे, गपचूप बसायला मुख्यासारखं. चला या कुस्ती कुस्तीला पंच म्हणून साळुंके सर आहे.
सर पुढे येऊ द्या पाटील सर, पुढं पुढं कुस्त्या येऊ द्या. पाचशे सातशे येऊ द्या.
पाचशे सात.
पोस्टरवरच्या कुस्त्या पुकारायला सुरुवात करा. त्यांनी तयारी करा म्हणाव. खालून सुरू करा. चौदा तेरा बारा या पद्धतीने सुरू करा.
वैभव लोकरे आदर्श विटा विरुद्ध बोडरे अतिश बामणे.
प्रणाम सावंत, दीपक बोडगिरे, सोहम गुरु, ज्योतिबा लोखंडे.